नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ऐकत आहात Agrowon. राज्यातील काही भागात ढगाळ हवामान असल्याने तापमानात वाढ दिसून आली. उकाडाही वाढला आहे. राज्यातील सहा जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. राज्यातील काही भागात ढगाळ हवामान होतं, यामुळं तापमानाचा पारा वाढलाय. राज्यातील बहुतांशी भागात किमान तापमानात आज वाढ दिसून आली. अनेक ठिकाणी तापमानात दोन ते तीन अंशांची वाढ झाली आहे. राज्यातील सर्वच भागात किमान तापमान अकरा अंशांच्या पुढे आहे, तर विदर्भातील तापमान चौदा ते पंधरा अंशांच्या दरम्यान पोहोचलं होतं. तर दुपारी उन्हाचा चटका वाढून उकाडाही जाणवत आहे. आज राज्यातील सहा जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील अनेक भागात ढगाळ हवामानाची शक्यता आहे. पुढील दोन दिवस राज्यातील तापमानात काहीसे चढ उतार दिसतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.